शनि अमावस्येनिमित्त श्री क्षेत्र शनी मांडळ इथं गावित परिवाराने घेतलं दर्शन आणि शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी केली प्रार्थना. शनि अमावस्येनिमित्त श्री क्षेत्र शनी मांडळ इथं शनिदेवाचं दर्शन घेत माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सहपरिवार पूजन केलं. अतिवृष्टीसारख्या संकटापासून शेतकऱ्यांचं संरक्षण व्हावं तसेच शेतकऱ्यांना भरघोस शेती उत्पन्न मिळावं अशी श्री शनिदेवाच्या चरणी मनोभावी प्रार्थना केली. शनि अमावस्येनिमित्त नंदुरबार तालुक्यातील पावन श्री क्षेत्र शनी मांडळ इथं आज सकाळी 11 वाजता माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रियाताई गावित यांनी उपस्थित राहून शनी महाराजांचं विधीपूर्वक दर्शन घेतलं. या पवित्र दिवशी त्यांनी जिल्ह्यातील सर्वांगीण विकास, शेतकऱ्यांचे भरघोस उत्पादन व वेळेवर पर्जन्यवृष्टी यासाठी शनी महाराजांच्या चरणी प्रार्थना केली. यानंतर आरती व पूजन करत ग्रामस्थांशी संवाद साधला आणि त्यांचे शुभाशीर्वाद घेतले. या प्रसंगी भाजपाचे तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील, भास्कर आबा पाटील, क्रीडा शिक्षक ईश्वर धामणे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी देखील श्रद्धेनं पूजन व दर्शन करत संपूर्ण परिसरात भक्तिभावाचं वातावरण निर्माण केलं. श्री क्षेत्र शनी मांडळ इथं झालेला हा धार्मिक सोहळा भक्तांसाठी एक अनोखा अनुभव ठरला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.